गुढीपाडवा हा केवळ नववर्षाचा आरंभ नाही, तर आपल्या मूल्यांचा, संस्कृतीचा आणि विकासाच्या नवनवीन संकल्पांचा उत्सव आहे. गुढी उभारू पोषणाची, माता भगिनींच्या उन्नतीची, बळ आपल्या प्रयत्नांचे, स्वागत करू नववर्षाचे. गुढीपाडवा आणि नववर्षाच्या दीपवाहिनीकडून मनपूर्वक शुभेच्छा. भारतीयांना सोन्याविषयी अत्यंत जिव्हाळा आहे. त्यामुळेच सोन्याची मागणी दिवसेंदिवस वाढते. म्हणूनच सरकारनं सोन्यासंबंधी ज्या तीन मोठ्या योजना आणल्या होत्या त्या पूर्णपणे अपयशी ठरल्या असून त्यापैकी काही बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. भारतात दरवर्षी सातशे टनाहून अधिक सोनं आयात केलं जातं, ज्यासाठी साडेतीन लाख कोटींपेक्षा अधिक विदेशी चलन खर्च करावं लागतं. सोन्याच्या आयातीची ही सवय कमी करण्यासाठी दहा वर्षापूर्वी केंद्र सरकारनं मोठ्या योजना आखल्या होत्या, जेणेकरून विदेश चलन देशाबाहेर जाणार नाही. पण दहा वर्षानंतर सरकारनं देखील गुडघे टेकलेत. सोन्याची आयात काही कमी झाली नाही. त्यामुळे सरकारने गोल्ड मोनेटिझेशन स्कीम बंद केली आहे. एवढंच नव्हे तर यंदा sovereign gold bond S G B देखील जारी केलेला नाही. मुंबई गोवा हायवे कळंबणी उपजिल्हा रुग्णालयाच्या शेजारी दिनेश गिजे यांचं गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर नव्याने सुरू होत असलेल्या Kamakshi petroleum centre C N G पंपाचा भव्य उद्घाटन सोहळा शिवसेना उपनेते आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम आणि जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती चंद्रकांत उर्फ अण्णा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी उद्योजक मनोज शेठ माने, प्रकल्प प्रमुख महानगर गॅस शशिकांत शिंदे, जी ए खेड रत्नागिरी महानगर गॅस आशिष प्रसाद, सहाय्यक विक्री प्रबंधक रत्नागिरी विक्री Hindustan petroleum corporation limited Rohit Katiyar, Utekar साहेब, खेड नगर परिषदेचे माजी नगरसेवक राजू शेठ संसारे, शैलेश मेहता, आनंद कोळेकर, संग्राम शेठ कदम, साहिल शेठ कदम, दर्शन महाजन, कपिल कोळेकर, सुनील मोरे, भरणे ग्रामपंचायत सदस्य संतोष नलावडे, संतोष कदम, जीवन कडू, स्वप्नील पाटील तसेच सर्व आजी माजी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. या दिवसाचं औचित्य साधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं तालुका संपर्क कार्यालय मुकादम लँडमार्क खेड येथे वास्तू शुभारंभ कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला तालुका प्रमुख दत्ताराम भिलारे, उपजिल्हा प्रमुख विजय जाधव, तालुका सचिव मनोज भोसले, माजी नगराध्यक्ष आणि ज्येष्ठ शिवसैनिक अरविंद तोडकरी, शहर प्रमुख शेखर पाटणे, महिला शहर संघटिका माधवी बेर्डे, महिला शहर सचिव रुचिता पवार, शाखा प्रमुख विभाग प्रमुख सचिन सकपाळ आणि इतर पदाधिकारी, शिवसैनिक, महिला कार्यकर्त्या मंदार शिर्के, युवा सैनिक भडगाव शाखा प्रमुख सागर मोगरे उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. आज गुढीवेळ पाडव्याच्या निमित्ताने पंधरा दिवसाच्या अगोदर महिनाभरात जे काय घडामोड झाली त्यानंतर आमचे प आमच्या पक्षाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची थोडीशी नाराजी इतर गोष्टी तयार झाल्या आणि पक्षाचं कार्यालय नव्हतं. आज अरविंददादांसारख्या मंडळीच्या सहकार्याने तालु आपल्या शहराचे शहरप्रमुख शेखरदादा पाटणे यांच्या सहकार्याने अनेक शिवसैनिकांच्या सहकार्याने आम्हाला बसण्याचं ठिकाण नव्हतं, तर हे कार्यालय आम्ही तात्पुरतं कार्यालय आम्ही ते चालू केलेलं आहे. पुढचे जे ह्या कार्यालयाचे जे उद्घाटन आहे, आज फक्त आम्ही प्रवेश केलेला आहे. उद्घाटन जे आहे ते आम्ही नेत्यांशी चर्चा करून त्यांचा वेळ घेऊ आणि तालुक्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं कार्यालय एक भव्य असेल, भव्य दिव्य असेल असंही सूचित करतो. आणि त्या कार्यालयाचं उद्घाटन थोड्याच दिवसात धमा दिमागदार पद्धतीने आम्ही साजरा करण्याचा निश्चित केलेला आहे. तेव्हा त्यासाठी उद्या आमच्या पक्षाची म आमचे नेते भास्कर शेठ जाधव यांच्या उद्या बैठकीमध्ये आम्ही चर्चा करू आणि तो दिवस निश्चितपणे ठरवून आम्ही सगळ्या जनतेसमोर आमचं स स्व खरं रूप समोर आणू. आणि आज नवीन वर्षाच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या पक्षप्रमुख, त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर युवा युवा सेनेचे नेते आदित्यसाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने मी तालुका प्रमुख या नात्याने तमाम जनतेला, तमाम दापोली मतदारसंघातल्या तमाम जनतेला मी गुढीपाडव्याच्या लाख लाख शुभेच्छा देतो. त्याचबरोबर तमाम हिंदू मुस्लिम बांधवांना सुद्धा उद्या त्यांच्या ईदीच्या निमित्ताने त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. आणि उद्यापासून किंवा आत्तापासूनच तालुक्यामध्ये छोटे मोठे काही जनतेचे प्रश्न असतील ते प्रामुख्याने मी स्वतः तालुका प्रमुख या नात्याने सोडवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करणार आहे. आम्ही गावोगावी जाऊन आमच्या पक्षाची जी संघटना कालपर्यंत जी मजबूत होती तशी कशी मजबूत राहील याच्यासाठी सुद्धा आमची पूर्ण टीम मग शहरामध्ये शहर शहर प्रमुखांच्या माध्यमातून शहराचा शहरामध्ये काय करता यायला पाहिजे, विभागामध्ये जाताना विभाग प्रमुखांना घेऊन त्या विभागामधून जाताना त्या विभागामध्ये काय करता येईल ते निश्चितपणे आम्ही काम करू आणि कामाची सुरुवात या ऑफिसमधनं आतापासून सुरुवात होत आहे असं सुद्धा जाहीर करतो.
दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस शनिवार रोजी रत्नागिरी रेल्वे स्थानकातल्या प्रशस्त वातानुकूलित प्रतीक्षा कक्षाचं उद्योगमंत्री उदय रवींद्र सामंत यांच्या हस्ते उद्घाटन झालं. यावेळी शिवसेना उपनेते आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय माजी आमदार संजयराव कदम, कोकण रेल्वेचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक संतोष कुमार झा, कार्ययोजना आणि वाणिज्य संचालक सुनील कुमार गुप्ता, मुख्य वाणिज्य व्यवस्थापक आशुतोष श्रीवास्तव, उपसरपंच अशोक विचारे, सचिन वहाळकर, प्रादेशिक व्यवस्थापक शैलेश बापट तसेच आजी माजी अधिकारी वर्ग आणि सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज गुढीपाडव्याला जो मेळावा होणार आहे तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा होणार आहे आणि या संपूर्ण मेळाव्याला संबोधित करणाऱ्या मनसे अध्यक्ष राज ठाकरेंमुळे या संपूर्ण पाडव्याच्या मेळाव्याची उत्सुकता आहे ती मनसैनिकांना, मनसैनिकांसोबतच राज्यातल्या जनतेला सुद्धा गुढीपाडव्याच्या मेळाव्याची उत्सुकता लागलेली असल्याचं पाहायला मिळतंय. दादरच्या छत्रपती शिवाजी पार्क मैदानावर अर्थात शिवतीर्थावर आज मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची तोफ धडाडणार आहे. आजच्या मेळाव्यामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची तोफ कोणावर धडाडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा आहे तो रवींद्र नाट्य मंदिरमध्ये घेतला होता. त्यावेळेस राज ठाकरेंनी सूचक विधान केलं होतं की पाडव्याच्या मेळाव्यामध्ये मला जे काही बोलायचंय ते अधिक सविस्तर पद्धतीनं बोलेन. त्यामुळे आजच्या या गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची तोफ कोणावर धडाडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. खेड तालुक्यातील वेरळ येथील श्री समर्थकृपा विश्व प्रतिष्ठान संचलित श्री समर्थकृपा इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज वेरळ येथे गुरुवार दिनांक सत्तावीस मार्च रोजी सिनियर के जीच्या विद्यार्थ्यांचा दीक्षांत समारंभ सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी डॉक्टर फरहाना अल्वी आणि भाग्यश्री सोनावणे उपस्थित होत्या. त्यांच्या हस्ते विद्येची आराध्य दैवता सरस्वती देवीचं पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात सिनियर के जीच्या विद्यार्थ्यांच्या स्वागत नृत्यानं करण्यात आली. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पदवी प्रदान करून गौरव करण्यात आला. तसेच त्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सिनियर के जीचे विद्यार्थी सानवी सिंग, शिवम पंगत, रियांशी कांबळे, आराध्य दळवी यांनी शाळा आणि शिक्षक याबद्दल आपलं मनोगत व्यक्त केलं. सौ सुप्रिया माने यांनी पालक प्रतिनिधी म्हणून शाळेबद्दल आणि कार्यक्रमांबद्दल आपले अनुभव व्यक्त केले. या कार्यक्रमाचं औचित्य साधून मयुरेश सूर्यवंशी यांच्या बोलक्या बाहुल्यांच्या खेळाद्वारे विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं मनोरंजन करण्यात आलं.
याप्रसंगी विद्यार्थ्यांसाठी नव्यानं उभारण्यात आलेल्या वसतिगृहाचं आणि उपहारगृहाचं उद्घाटन उदळे खुर्द गावचे सरपंच दयानंद पाष्टे आणि उपस्थित ग्रामस्थांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संस्था अध्यक्ष सुयश पाष्टे, उपाध्यक्षा सुप्रिया पाष्टे, चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर अली, विभाग प्रमुख राधा चव्हाण, मीनाक्षी आमरे, श्रद्धा पिंपळकर, पालक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन मेघा साळुंके आणि अल्फिया मेटकर यांनी केलं. सकल हिंदू समाज खेड यांच्या वतीने धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज बलिदान मासाचं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक येथे सांगता करण्यात आली. गेले चाळीस दिवस सकल हिंदू समाजाच्या वतीने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक येथे बलिदान मास साजरा केला जात होता. काल बलिदान मासाची सर्व हिंदू बांधव एकत्रित येऊन सांगता करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समवेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपूर दीक्षाभूमी येथे भगवान बुद्धांचं दर्शन घेतलं आणि महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थित होते.